So hey, I'm going to, hi everybody, uh, I was just so lost in uh, humming. <laughs> So मी uh, आज म्हणणार आहे, प्रयत्न करणार आहे, म्हणजे जय शारदे वागेश्वरी हे जे भजन आहे ते भजन म्हणू किंवा हो भजनच आहे बहुतेक ते, पण ते रूपकमध्ये आहे असं मला वाटतंय. So I'm going to give it a try. ह्याच्यासाठी मी मेट्रोनॉम घेतला नाही आहे कारण it's a very different taal, सात बीटच आहेत. सो वाजवून बघू, हमिंग करून बघू कसं जमतंय ते, and then we'll take it from there. ठीक आहे. <clears throat> जय शारदे जय शारदे वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, विधिकन्यके विद्याधरी वागेश्वरी वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी. सो आता हे तबल्यावर जेव्हा वाजवू तेव्हा थोडं वेगळं होणार आहे, पण प्रयत्न करायचा आपण. ठीक आहे. आता स्पीड साधारण आपल्या लक्षात आलाय, तीन लय. जय शारदे जय शारदे वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, विधिकन्यके विद्याधरी वागेश्वरी Vageshwari, Jai Sharade Wagesh. So अशी दोन दोन लाईन जरी आपण गुणगुणून बघितल्या ना तरी खूप आनंद मिळतो, मजा येते. कारण आपले इतक्या ठिकाणी लक्ष असतं. आता तर आपल्याकडे मेट्रोनॉम नाही आहे, so I took that out. पण I am singing, माझं तालाकडे लक्ष आहे. मी तालात तीन तीन ना धीना धीना वाचतंय का तीन तीना त्रक धीना गिना वाचतंय का धीनच्या जागी तीन वाचतोय, हे सगळे विचार. प्लस आपण गाणं म्हणताना ते शब्द काही वेळेला धीन आणि तीनशी जुळणारे नसतात. त्यावेळेला आपल्याला वाटतं की हे शब्द बरोबर चाललेत की नाही, आपण तालात कितपत रमलोय, हा हा छान अँगल ह्याच्यातनं मिळतो. तर अशी हळूहळू वेगवेगळी वेगवेगळी गाणी ट्राय करून बघा, एक दोन एक दोन लाईन्स. आणि I would really love to hear back from you की if you gave it a shot आणि कसं तुम्हाला वाटतंय. आणि आपल्याला लहरासुद्धा ह्याच्यामुळे छान गुणगुणता यायला लागेल आणि तालावरती छान राहता येईल आपल्याला. So this is another angle, another way to look at our practice sessions to make it more interesting. And uh, again, uh, like I said earlier, uh, every day's practice is the key. So ten minutes, fifteen minutes, twenty minutes, an hour is just awesome. So let's all keep working on it and uh, uh, help each other. Uh, आपल्याला आपण एकमेकांना एनकरेज करू, कशी प्रॅक्टिस करू शकतो, कसं अजून नवीन नवीन काय आणू शकतो. But I'll meet you again in my next practice session. Until then, let's all keep practicing.